मित्रांनो, हा बघा आपल्याला पहिलाच आहे ना मोठा पालू लागलाय. हा बघा, पहिलीच बोनी झाली आपली आहे. दाखवा ना इकडे पालू, कसला मोठा पालू आहे बघा. साईज बघा, साईज. पालू पालू खडप पालू, मोठी साईज आहे एकदम.
एक रे सर सर
बघा जम्बो साईजचा खेकडा आलाय. साईज बघा, साईज खेकड्याची, असला मोठा आहे. बघा अजून एक काहीतरी आलाय मोठा, चांदावडा आलाय. चांदावडा दाखव, जिवंतच लागला ना तो पण.
जिवंत आहे तो पण. दाखव तो पण जिवंत आहे.
हम्म, आपण जिवंतच लागलाय चांदावडा.
समोर आहे.
तुम्हाला दाखवतो इकडे जाऊन. बघा चांदावडा पण जिवंतच लागलाय.
दाखव जिवंत.
चांदावडा हा बघा, कुठे पेरका दाखव.
तेर का जिवंत?
आला अजून एक.
बार काय
अरे वा, एक नंबर गोल्डन फिश आला, पेरका आला बघा, तो पण जिवंतच आहे. नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आलो आपण बाणकोट खाडीमध्ये. आज बाणकोट खाडीमध्ये ना तुम्हाला टन जाल असतात ना त्याची मासेमारी दाखवणार आहे. काही काहीकडे वाघरे लावतात, काही काहीकडे टन लावतात. तर टनाच्या जालाला ना मोठे मोठे मासे म्हणजे खडप पालू, ताम, जिताडा, कोत, शार्क असतो ना तो, असे मोठमोठे मासे भेटतात. तर आपण ना त्याची आज मासेमारी करायला जाणार आहोत. काल आम्ही जाळं लावून आलो आहे, तर आता ना जाळं ओढायसाठी जाणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवतो आज आपल्याला काय काय मावरं भेटणार आहे ते. आणि आपली ह्या मासेमारीची ना बाणकोट खाडीतील फर्स्ट व्हिडिओ असणार आहे, तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला जाऊया आपण ही मासेमारी बघायला, कशा पद्धतीने ही मासेमारी केली जाते ती. चला, हे बघा आपली जी तर आपण लावलेली आहे ना टर्न मासेमारीची, जा आपण आलेलो आहोत. हे बघा आता इकडे ओढायला सुरुवात करणार आहोत आपण. हे बघा इकडे आपली निशाणी आहे. हे बघा इकडे जो बूज असतो ना तो आता घेतला हातामध्ये आणि ओढायला सुरुवात केली आता झाली.
ही शेवट म्हणायचं पण
हे बघा इकडे आता ना जी आपली नांगर असतो ना, ज्याला आपण लोयली म्हणतो, काय पावरी म्हणतात, ते आता वरती येईल इकडे.
बोला
आणि नंतर मग आपण जाल ओढायला आता सुरुवात करणार आहोत. हे बघा आली वाटते वरती. बघा हे नांगर आहे ना तो आलाय आणि आता जाल आता ओढायला सुरुवात करणार आहोत आपण आता.
काय रे आता
बघा, याला टनाचं जाल म्हणतात. हे टनाचं जाल आहे आणि ते ओढायला सुरुवात केली आपण आहे. हे बघा, जालं ओढायला ना सुरुवात केलेली आहे. इकडे अनुज आहे ना फरा ओढतोय, इकडे अशोक काका हेटीवरती आहेत आणि सागर काका ना मध्ये मांस ओढतात आहेत. मित्रांनो हा बघा आपल्याला पहिलाच आहे ना मोठा पालू लागलाय. हा बघा पहिलीच बोनी झाली आपली आहे. दाखवा अनुज इकडे पालू, कसला मोठा पालू आहे बघा. साईज बघा साईज, पालू पालू खडप पालू, पहिलाच पीस भेटला आपल्याला आहे. अजून इकडे झालं ओढतोय आपण आहे, तरी पण नाही नाही करून ना दीड दोन किलोच्या आसपास आहे पालू, पहिला पालू. हा बघा. आणि ही अशी टनाची जालं असतात. सगळं किती अंगले आहे तरी पण झालं ही?
सात अंगले आठ अंगले आहेत.
सात अंगले आठ अंगले ना, सात ते आठ अंगले आहेत ना जालं आहे ती टनाची. आपल्याला पहिलीच आहे ना पालू लागला आहे आणि पालू पण मस्त मोठ्या साईजचा आहे बघा. इकडे जालं ओढतोय आम्ही आहे. आपली बोनी आहे ना, बोनी तर चांगली झाली आहे, स्टार्टिंग आपली मस्त झाली आहे. बघूया आपल्याला शेवटपर्यंत अजून काय काय मावरा भेटतोय तो. पहिलाच खडक खडक पालू आपल्याला कॅच झाला आहे.
हे शावल बावल.
इकडनं पूर्ण खाडी आहे ना, इकडे बाणकोट साईडला जाते, इकडे खालती आपल्या इकडे, आणि इकडे आहे ना पूर्ण महाडपर्यंत खाडी जाते पूर्ण. अशी मोठी भरपूर खाडी आहे आणि किती लांब आहे खाडी बघा, अंतर बघा. तरी पण इकडनं ना एक किलोमीटरचं जरी अंतर असेल एवढी मोठी खाडी आहे, एवढ्या ला रुंद ह्याला रुंदीला आणि लांबीला भरपूर आहे अशी.
वा वा, खेकडा आला मोठा.
हा बघा खेकडा बघा असला मोठ्या साईजचा आला आहे. आता पहिला पालू भेटला आपल्याला, खडक पालू, आणि आता खेकडा बघ असला मोठा आहे, मोठी साईज आहे एकदम.
एक रुपये ते दिल सर दिले.
बघा जम्बो साईजचा खेकडा आलाय. साईज बघा साईज खेकड्याची, असला मोठा आहे. नांगे बघा नांगे याचे. बघा जाल ओढतोय इकडे आणि साईज बघा मस्त खेकड्याची आली आहे. बघूया पुढे आपल्याला अजून काय काय मावरा भेटतोय तो. आतापर्यंत एक पालू आणि एक मोठा साईजचा खेकडा भेटलाय.
जिताडा वगैरे भेटायला पाहिजे, मजा येईल ना अनुज?
मग मोठा वेळ.
एक जिताडा भेटायला पाहिजे मोठ्या साईजचा.
हे जितारे बघ मोठे मोठे आहेत.
<laughs> हा बघा अजून एक मोठा पालू आलाय बघा, दुसरा पालू आलाय. हा बघा खडक पालू. हा मगापेक्षा छोटा आहे जरा, जिवंतच आहे पूर्ण.
दाखव जिवंत.
हा बघा, आणि कालू पण लागले आहेत, कालू असतात ना खाडी, ती पण लागली. बघा पालूची साईज बघा.
ती काल आम्हाला पाहिजे ती.
हा ते कालवणाला कालवा आली आहेत.
मला आंबा.
आणि पालू बघा, दोन पालू भेटलेत आतापर्यंत आहेत. जिवंत आहे ना पालू ना, जिवंतच पालू आहे बघा.
हा.
दाखव इकडे पकडून दाखव हातात
खरप्या पालू आहे, खरप्या पालू आहे तो.
दाखव इकडे बघ, असा बघ. हा बघा पालू बघा, पालू जिवंतच पालू दाखवतो तुम्हाला बघा.
तो खरं पालू आहे तो.
सोड. हा बघा जिवंतच आहे बघा, तोंड हलवतोय बघा, तोंड हलवतोय,
वर नाही
वरते.
वरू का थांब.
जिवंतच पालू लागलाय हा. आणि इकडे कालवा पण लागली त्याची बघा, मोठ्या मोठ्या साईजचे कालवा पण लागली आहेत बघा. अजून एक काहीतरी आलाय मोठा चांदावडा आलाय, चांदावडा दाखव, जिवंतच लागला ना तो पण.
चांगला जिवंत आहे तो पण. दाखव तो पण जिवंत आहे.
हम्म आपण जिवंतच लागलाय चांदावडा.
सगळे सगळं आहे.
आणि तुम्हाला दाखवतो इकडे जाऊन. हा बघा चांदावडा पण जिवंतच लागलाय.
दाखव जिवंत.
तो आठवल्यावरती दाखवतो तुम्हाला बघा, जिवंतच लागलाय चांदावडा पण दाखव. हा बघा जिवंतच आहे, जिवंतच चांदावडा.
तेर का जिवंत.
हा बघा कुठे आहे पेरका दाखव, आला अजून एक.
तेर काय बाहेर काय.
अरे वा एक नंबर गोल्डन फिश आला, पेरका आला बघा, तो पण जिवंतच आहे. आता आता मासे भेटायला सुरुवात झाली आहे. मोठा भेटायला पाहिजे ना, जिताडा वगैरे भेटायला पाहिजे ना, ते एक जिताडा भेटायला पाहिजे होता.
हा जितार वगैरे भेटायला पाहिजे होता. हा पण मोठा भेटला पाहिजे. पाच एक किलो भेटला पाहिजे होता हा पण.
हा जर पाच एक किलो तर भेटला असता ना, पेर म्हणतात त्याला, पेर. हा बघा जिवंतच आहे आपण. आता तिन्ही पण मासे मासे लागले तर नाही, जिवंत लागले आहेत. हे बघा इकडे आता बघा हा पेडका आहे ना, पेडका तो पण जिवंतच आहे.
हे बाय का हे बघ.
काय आहे परत एक चांदावडा आला.
चांगलं.
अरे वा लॉटरीच पटापट पटापट लागायला सुरुवात झाली आहे. मजा वाटते, मजा वाटते. अजून एक खेच काहीतरी, अजून एक खेच.
अरे सोरे
हा बघा इकडे अजून एक चांदावडा आहे. पाठोपाठ लगा लागोपाठ आहेत ना, चार मासे लागलेत आपल्याला पटापट, जिवंतच लागलेत ना. आणि सगळे
हो.
सगळे जिवंत. अजून एक काहीतरी खेच बघूया, मोठा जिताडा वगैरे येऊ दे. हे बघा इकडे,
तो बघ जितारो आई सौदा
हे बघा सगळे इकडे मोठे मोठे मासे आहेत ना, आपण हे चांदावडा वगैरे सोडवतोय आणि मग बघतोय मोठा मोठा एक जिताडा आला ना तर मजा येईल. कालवा बरीच लागली त्याची, कालवा आहेत ना ती कालवणासाठी मस्त लागतात एकदम फ्राय करून. हा बघा अजून एक आपल्याला काय आलाय, गोल्डन फिश आहे ना, पेरका, पेरका बारका बघा, आमच्याकडे पेरका म्हणतात त्याला, म्हणजे मोठा ढोमा, मोठा
हम्म.
गेला.
ढोमा एक आलाय. दाखव.
वासा.
अजून एक मोठा ढोमा आला आहे. बघूया आपण ओढतोय आपण आहे.
झाला.
हे बघ आपलं जाल आहे ना ते सर्व ओढून झालेलं आहे. हे बघ संपूर्ण आपले जे रापण आहे ना ते आपले संपलेले आहे. हे आपण ओढून झाली आहे. आणि मित्रांनो तुम्हाला ना आता मी दाखवतो आपल्याला काय काय मावरा भेटलाय तो. आपण या पेटीमध्ये सर्व मावरा ठेवलेला आहे. आणि आजच्या आलेलं आपण टनाची मासेमारी करायला. आपल्याला वाटलेलं की मोठा जिताडा वगैरे भेटेल, जिताडा वगैरे नाही भेटला, मग काय काय मासे भेटले ते तुम्हाला मी दाखवतो. बघा या पेटीमध्ये मासे ठेवलेले आहेत. हे बघा आपल्याला दोन आहे ना खडप पालू भेटलेले आहेत, दोन चांदावडे आहेत, एक आपला गोल्डन फिश असतो ना ढोमा तो भेटलाय आणि एक मोठ्या साईजचा खेकडा भेटलाय. हे आजच्या आपल्या मासेमारीला आपल्याला भेटलेला आहे. हे बघा दोन खडप पालू मोठे आहेत, दोन चांदावडे आहे आणि एक आहे तो पेरका आहे मोठा ढोमा. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आज आलेलो बाणकोट खाडीमध्ये मासेमारी करायला, तर तुम्हाला दाखवलं काय काय मावरा भेटलाय आणि कशा पद्धतीने नाही टन म्हणजे टनाचे जाले असते ना त्याची मासेमारी केली जाते. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ, व्हिडिओ आवडली काय तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपला चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपलं इंस्टाग्राम चॅनल koliraja yash या चॅनलला देखील फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.